बातम्या सविस्तर पाहूया. हमास इस्रायलमध्ये शांतता प्रस्थापित केल्यानंतर अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आता युक्रेन रशियामधील युद्ध थांबवण्यासाठी 28 कलमी शांतता आराखडा पुढे केलाय. तो दोन्ही देशांसमोर ठेवण्यात आल्याची माहिती मिळतेय. रशिया युक्रेन युद्धाला फेब्रुवारी 2026मध्ये 4 वर्ष पूर्ण होतील. ट्रम्प जानेवारी 2025मध्ये सत्तेत आले तेव्हाच त्यांनी 24 तासात युद्ध थांबवण्याची घोषणा करून आता 12 महिने उलटणार आहे, तरी हे युद्ध थांबलेलं नाही. गेल्या वर्षभरात नाही म्हणायला पुतीन आणि ट्रम्प ही एक महत्त्वाची बैठक झाली, मात्र त्यानंतरही युद्ध काही थांबलेलं नाही. आता ट्रम्प यांनी जो शांतता आराखडा समोर ठेवलाय त्यात रशियाच्या पारड्यात काय पडणार आणि युक्रेनच्या पारड्यात काय पडू शकतं पाहूया आणि खरोखरच या प्रस्तावानंतर युद्ध थांबेल का तेही पाहूया. ट्रम्प यांचा शांतता आराखडा तयार. रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी 28 कलम. झेलेन्स्की पुतीन युद्ध थांबवण्यास तयार होणार. जवळपास 4 वर्ष सुरू असलेलं युद्ध कधी थांबणार असा प्रश्न सर्वसामान्यांप्रमाणेच आंतरराष्ट्रीय राजकारणातील दिग्गजांनाही पडला आहेच. अनेकदा युद्धविराम दृष्टीपथात असतानाच युद्ध लांबलंय. 15 ऑगस्टला तर पुतीन ट्रम्प यांची अलास्कामध्ये बैठकही झाली. तेव्हा वाटलं पुतीन युद्ध थांबवण्यास तयार झाले. मात्र या बैठकीनंतर काही दिवसांतच रशियानं युक्रेनवरील हल्ले तीव्र केले आणि ट्रम्प यांचाही संयम संपला. त्यांनी रशियावर आणि रशियाच्या इतर मित्र राष्ट्रांवर सेकंडरी टॅरिफ लावले. मात्र आता ट्रम्प यांनी 28 कलमी शांतता आराखडा समोर ठेवलाय. अमेरिकेचे लष्कर सचिव डॅन ड्रिस्कॉल यांच्या युक्रेन भेटीदरम्यान हा आराखडा तयार करण्यात आला. काही रिपोर्ट्सनुसार त्यात युक्रेनियन सुरक्षेच्या हमींचा उल्लेख आहे. मात्र युक्रेननं आपला प्रदेश सोडावा, सैन्याची संख्या कमी करावी आणि नाटोला युक्रेनमध्ये सैन्य पाठवण्यापासून रोखावे अशी मागणी देखील केल्याचं समजतंय. काही वृत्तांनुसार अमेरिकेनं झेलेन्स्कींसमोर एका आठवड्याची मुदतही दिली आहे. हा शांतता प्रस्ताव स्वीकारण्याची युक्रेनकडे आता गुरुवारपर्यंतची मुदत आहे. झेलेन्स्कींकडे हुकमाचा एक्का नाही असं आपण त्यांना फेब्रुवारीमध्येच बजावलंय असं ट्रम्प सातत्यानं सांगत आले. रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी प्रस्तावाबाबत अमेरिकन प्रशासनानं कळवल्याचं सांगितलंय. मात्र त्यातील संपूर्ण तरतुदींबाबत स्पष्टता कळवण्यात आली नाही अशी त्यांची तक्रार आहे. तरी शांतता प्रस्तावावर बोलण्यास रशिया तयार असल्याचं त्यांनी कळवलंय. मात्र त्याचवेळी युक्रेन हळूहळू त्यांच्याकडील प्रदेश गमावतोय, त्यामुळे त्यांच्याकडे फार पर्याय उपलब्ध नाही असंही रशियानं कळवलंय.
आमच्याकडे त्यांचा संदेश आहे. आम्हाला विद्यमान ट्रम्प प्रशासनाकडनं हा संदेश आलाय आणि मला वाटतं तो कोणत्याही अंतिम शांतता मसुद्याचा पाया ठरू शकतो. मात्र यावर आमच्याशी कोणतीही ठोस चर्चा करण्यात आली नाहीये आणि ते का हे मला कळू शकतं, कारण ट्रम्प प्रशासनाला अद्याप युक्रेनकडनं यावर सहमती मिळालेली नसावी. युक्रेन या प्रस्तावाच्या विरोधात असावा.
या 28 कलमी योजनेनुसार या चौकटीत केवळ युक्रेनसाठी सुरक्षा हमीच नाही तर रशियाच्या दीर्घकालीन मागण्या देखील समाविष्ट करण्यात आल्या आहेत. योजनेनुसार दोन्ही बाजूंना त्यांच्या कृत्यांसाठी माफी दिली जाईल आणि रशियन मालमत्ता गोठवल्या जातील. युक्रेनच्या पुनर्बांधणीसाठी 100 अब्ज डॉलर्सची तरतूद केली जाईल. झेलेन्स्की यांनी प्रस्तावांवर चर्चा करण्यास सहमती दर्शवली. त्यानुसार त्यांनी अमेरिकन प्रतिनिधीमंडळांशी चर्चा करण्यासाठी आपलं प्रतिनिधीमंडळ पाठवलंय. स्वित्झर्लंडमध्ये ही चर्चा होणार आहे. मात्र युक्रेनच्या सार्वभौमत्वाशी तडजोड होऊ देणार नाही असंही झेलेन्स्कींनी स्पष्ट केलंय.
З партнерами щодо
हे एखाद्या तरतुदीपेक्षा मोठं आहे. युरोप किंवा जगातील इतर कोणत्याही कोपऱ्यात जनता आणि मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांना कोणतंही बक्षीस किंवा क्षमा नाही. खरी शांतता ही सुरक्षेची हमी आणि न्यायावर अवलंबून आहे आणि ही केवळ माझीच भावना नाही, तर जगातील लाखो जनतेची आहे.
вторгнення. Ще один.
दुसरीकडे दोन्ही पक्षांनी तडजोड करावी अशी अमेरिकेची भूमिका आहे. दरम्यान 21 नोव्हेंबर रोजी कीव इथं अमेरिकन लष्करी अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या बैठकीत झेलेन्स्कींनी प्रस्तावावर चर्चेची सहमती दर्शवली. मात्र कोणतंही ठोस आश्वासन दिलं जाणार नाही असंही स्पष्ट केलंय. युरोपीय युनियनचंही या प्रस्तावावर आणि त्या दृष्टीनं सुरू असलेल्या हालचालींवर लक्ष आहे. कोणत्याही योजनेत युक्रेन आणि युरोपचा समावेश असला पाहिजे असा परराष्ट्र धोरण प्रमुख काया कलास यांचा आग्रह आहे. ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर आणि फ्रेंच राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉ यांनीही या आराखड्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
That President Trump wants a just and lasting peace, not just
अध्यक्ष ट्रम्प यांना न्याय आणि कायमस्वरूपी शांतता हवी आहे. त्यामुळेच त्यांनी त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. आमचं त्यावर बोलणं झालं आहे. आपल्या सगळ्यांनाच शांतता हवी आहे. या 28 कलमी कार्यक्रमात अमेरिकेकडून आर्टिकल 5 प्रमाणे सुरक्षेची हमी देण्यात आलेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यावरच ही शांतता टिकून राहणार आहे. युक्रेनच्या दृष्टीनं ते महत्त्वाचं आहे. त्यांच्या बाबतीत जे ठरवलं जाईल त्यात त्यांचाही सहभाग असणं महत्त्वाचं असेल, हेही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
fortifies in me the belief that what we're all trying to achieve here is a just and lasting peace, but it'll only be just and lasting if there
The US,
Ukraine, America आणि युरोपला शांतता हवी आहे. मात्र ही शांतता ठोस आणि कायमस्वरूपी असावी. अमेरिकेनं शांततेच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल टाकलंय, चांगलं आहे. आपल्याला या प्रयत्नांना पुढे नेलं पाहिजे. मात्र त्याचवेळी युक्रेनचं सार्वभौमत्व आणि युरोपची सुरक्षा ही सुद्धा महत्त्वाची आहे. तेव्हा युक्रेन आणि युरोपचाही शांतता वाटाघाटींमध्ये प्रत्यक्ष सहभाग असणं हे स्वाभाविक आहे.
both the Ukrainians and the Europeans.
28 कलमी योजना ट्रम्प प्रशासनाच्या गाझा शांतता करारापासून प्रेरित असल्याचं म्हटलं जात आहे. अमेरिकेचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी ऑक्टोबरमध्ये रशियन RDIF प्रमुख किरिल दिमित्रीव यांच्याबरोबर 3 दिवसांच्या बैठका घेतल्या. तिथं या मसुद्यावर चर्चा झाली. अमेरिकन मंडळाच्या मते दोन्ही बाजूंच्या सूचनांचा यात समावेश करण्यात आलाय. मात्र युक्रेनचं यावर एकमत नाही. दरम्यान या 28 कलमी कार्यक्रमाचे 4 भाग आहेत.
पहिल्या भागात युक्रेनमध्ये प्रादेशिक आणि लष्करी व्यवस्थेसह शांततेवर भर देण्यात आलाय. युक्रेन 2014 पासून रशियाच्या ताब्यात असलेल्या क्रिमियावरील पूर्ण आणि कायमचं नियंत्रण मान्य करेल. डोनेत्स्क आणि लुहान्स्क प्रदेशातील उर्वरित भाग सध्या युक्रेनियन नियंत्रणाखाली असलेले एकूण 14.5% रशियाकडे हस्तांतरित करेल. झापोरिझिया आणि खेरसन या दक्षिणेकडील प्रदेशांमधील विद्यमान युद्धरेषा कायमच्या गोठवल्या जातील. डोनबासला निशस्त्रीकरण क्षेत्र घोषित केलं जाईल. तिथं युक्रेन किंवा रशियन सैन्य असणार नाही. युक्रेनियन सैन्यात 60% म्हणजे जास्तीत जास्त 4 लाख सैनिकांपर्यंत कपात केली जाईल. रशियावर हल्ला करू शकणारी लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र आणि इतर प्रगत शस्त्र युक्रेन वापरू किंवा ठेवू शकणार नाही. युक्रेन डोनबासमधून आपलं सैन्य पूर्णपणे मागे घेईल. तर 8 ते 14 कलमांमध्ये युक्रेन आणि युरोपसाठी सुरक्षा हमी देण्यात आली आहे. भविष्यातील रशियन आक्रमणापासून युक्रेनचं संरक्षण करण्यासाठी अमेरिकेकडून नाटो शैलीतील सुरक्षा हमी देण्यात येईल. रशियन विस्तारापासून युरोपचं संरक्षण करण्यासाठी अमेरिकेच्या नेतृत्वाखालील संयुक्त सुरक्षा यंत्रणा स्थापन केली जाईल. नाटोमध्ये सामील न होण्याचं युक्रेनकडून लेखी वचन घेतलं जाईल. युद्धविरामानंतर युक्रेनमध्ये नाटो किंवा पश्चिम शांती सेना तैनात करण्यावर पूर्ण बंदी असेल. युक्रेनमध्ये रशियन भाषा, माध्यमं आणि रशियन ऑर्थोडॉक्स चर्चच्या अधिकारांची हमी दिली जाईल. युक्रेन आणि रशिया दोघंही एकमेकांच्या माध्यम शिक्षणावरील भेदभावपूर्ण निर्बंध उठवतील. युद्धादरम्यानच्या कृतींसाठी सर्व पक्षांना सर्वसाधारण माफी मिळेल. तिसऱ्या भागामध्ये युरोपमधील सुरक्षेवर भर देण्यात आलाय. युरोपियन युनियन मर्यादित लष्करी हस्तक्षेपासह शांतता प्रक्रियेत सहभागी असेल. युक्रेन रशिया सीमेवर संयुक्त देखरेख यंत्रणा स्थापन केली जाईल. रशिया युक्रेनला व्यापलेल्या प्रदेशांच्या पुनर्बांधणीसाठी भरपाई देईल. काळ्या समुद्रात मुक्त नॅव्हिगेशन सुनिश्चित करण्यासाठी संयुक्त करार केला जाईल. युरोपसाठी रशियन गॅस पुरवठ्यावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी उपाय आखले जातील. युद्धग्रस्त भागात तात्काळ मानवतावादी मदत आणि निर्वासित परतीच्या योजना आखल्या जातील. शांतता करारानंतर 100 दिवसांच्या आत युक्रेनमध्ये मुक्त निवडणुका घ्याव्या लागतील. तर अखेरच्या भागात भविष्यातील अमेरिकेची दीर्घकालीन भूमिका महत्त्वाची असणार आहे. अमेरिका आणि रशियामधील आर्थिक आणि राजनैतिक संबंध सामान्य करण्यासाठी पावलं उचलली जातील. लष्करी मदतीऐवजी आर्थिक आणि तांत्रिक सहकार्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल. शांतता प्रक्रियेत कतार आणि तुर्की मध्यस्थ म्हणून सहभागी होतील. रशियाच्या 2024च्या पूर्वटींना मान्यता दिली जाईल. दोन्ही बाजूंनी सहमतीनं तात्काळ युद्धविराम केला जाईल आणि मान्य झालेल्या मुद्द्यांवर दोघे माघार घेतील. संयुक्त आयोग म्हणजेच अमेरिका रशिया युक्रेन कराराचं निरीक्षण करेल. कराराच्या 5 वर्षानंतर पुनरावलोकन केलं जाईल. यात प्रादेशिक विवादांचं निराकरण समाविष्ट असेल. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना कसंही करून हे युद्ध आता थांबवायचंय. तर रशिया युक्रेन आपापल्या मागण्यांवर ठाम आहेत. ट्रम्प यांच्या मते दोन्ही बाजूंनी तडजोड आवश्यक आहे. त्यातच युक्रेननं आपल्या काही प्रदेशांवरील हक्क सोडावा यासाठी ट्रम्प यांनी युक्रेनच्या झेलेन्स्कींना गळ घातल्याचं समजतंय. त्याप्रमाणे त्यांच्यावर दबावही वाढतोय. आता 28 कलमी कार्यक्रमावर दोन्ही बाजूंच्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक चर्चा घडतील. त्यावरच दोन्ही देश वाटाघाटींच्या टेबलपर्यंत प्रत्यक्ष किती येतात यावरच युद्धविराम अवलंबून असणार आहे. कारण रशियाकडून युक्रेनवर आणि युक्रेनकडून रशियावर हल्ले अजूनही सुरूच आहेत.
या दोन्ही देशांसह युरोप अमेरिकेची अर्थव्यवस्थाही भरडली जाते आणि हे गेले 3.5 वर्षाहून अधिक काळ सुरू आहे. Bureau report, NDTV Marathi.